नमस्कार, कसे आहात सगळे? सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. <laughs> चला, खिचडी केलेली आहे म्हणजे आत्ताच हिरव्या मिरच्या, टोमॅटो काय ते <laughs> बटाटा टाकून, टोमॅटो टाकून म्हणते, बटाटा, शेंगदाण्याचा कूट आणि मिरची काय केली मी एकदम बारीक केली आणि केली, बघू शकता मस्त झालेली आहे. आता खायला घेणारच आहे, या खायला. एकदम फडफडीत झाली बघू शकता आणि मऊ मऊ झाली एकदम. चाललेलं आहे खिचडी करायचं. इथं आहे लाल खिचडी केलेली आहे. कुणाला आवडतं, आमच्यात मेंबर आहे एक, असले तिखटात आवडते, अशी पण केलेली आहे मस्तपैकी अशी. चला आता मी खायलाच घेणार आहे. इकडं दही पण आहे खिचडीच खायला काढून ठेवलेलं आहे. आणि अजून काय केलं माहित आहे का, मस्तपैकी हे पण तळलेलं आहे नायलॉन शाबू, शेंगदाणे ते टाकून मस्त मिरची टाकलेली तळून. आणि <laughs> अजून काय केलंय माहित आहे का, भगरची भात केलाय आणि बटाट्याची आमटी केली उपवासाची. आज मस्त असा मेनू आहे उपवासाचा. आणि तोंडी लावायला वेपर्स आहेतच. आज असं केलेलं आहे भगर भात म्हणजे आमटी भात उपवासाची. हे नायलॉन शाबू तळलेले आहेत आणि इकडे आपली खिचडी होत आहे. आज बऱ्याच जणांचे उपवास आहेत, चला म्हटलं करूया. चला या, अरे अरे या तुम्ही पण खायला. सगळे खाली जायला लागले होते. <laughs> चला घेते आता वाढून मस्तपैकी.